मराठवाड्याचा दौरा करताय, दगाबाज रे सरकार दगाबाज म्हणताय, शेतकऱ्यांना काहीही दिलं नाही.
ते जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा काय शेतकऱ्यांना दिलं? शेतकऱ्यांना जेव्हा ओला दुष्काळ झाला, सरकारने छत्तीस हजाराचं पॅकेज जे आहे हे शेतकऱ्यांना दिलं. याच्या अगोदर देखील एन डी आर एफचे सगळे नियम बाजूला ठेवून जेव्हा शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते तेव्हा शेतकऱ्यांना जे आहे मोबदला देण्याचं काम जे आहे ते आमच्या सरकारने केलेलं आहे. ज्यांनी काहीच केलं नाही ते आज येऊन शेतकऱ्यांना ज्या काही गोष्टी बोलायच्या आहेत त्यांना बोलू द्या, पण शेतकऱ्यांना पण माहिती आहे की त्यांच्याबरोबर जे आहे, त्यांच्या मागे जे आहे कोण उभं राहिलेलं आहे, कुठल्या कुठल्या स्कीम जे आहे सरकारच्या माध्यमाने शेतकऱ्यांना मिळालेल्या आहेत. म्हणून विधानसभेमध्ये मोठं यश जे आहे हे ह्याच शेतकऱ्यांनी महायुतीच्या सरकारला दिलं आणि महायुतीचं सरकार पुन्हा निवडून आलं.
त्यांचा
त्यांचा हा दौरा म्हणायचा कशाला?
आता त्यांना विचारा.
हं. तुम्ही काय सांगाल त्या दौऱ्याबद्दल?
पण ते ते सरसकट टीका करताना म्हणतायत की तुम्ही गद्दारी केली, फसवणूक केली आणि शेतकऱ्यांची शेतकऱ्यांची फसवणूक करताय.
बघा, मला वाटतं अरे जाऊ दे, ते जुनी झाली हो कॅसेट, जुनी झाली कॅसेट ती, तीच रटाळ कॅसेट, रटाळ टेप जी आहे ती रोज लोकांना ऐकण्यामध्ये इंटरेस्ट नाही आणि तुम्ही पण दाखवू नका, तुमचा पण टी आर पी पडेल.
सर सर आता आणखी एक मुद्दा, आज तुमचा दौरा,
हा. थांबा, थांबा, थांबा. हा.
निवडणुकांची तयारी सुरू झाली म्हणायची?
जोरात जोरात निवडणुकीची तयारी महायुतीची सुरू झालेली आहे. शिवसेनेची देखील तयारी जी आहे ही सगळीकडे सुरू झालेली, बैठका सुरू झालेल्या आहेत. आज देखील वैजापूरमध्ये कार्यक्रम आहे, मेहकरमध्ये पक्षाचा कार्यक्रम आहे आणि ह्या नगरपालिका कालच जाहीर झालेल्या आहेत. आणि मला वाटतं पहिले नगरपालिका, नंतर जिल्हा परिषद, नंतर महापालिका, आणि या सगळ्या निवडणुकीमध्ये जसं यश विधानसभेमध्ये मिळालं तसंच यश जे आहे ते या निवडणुकीमध्ये देखील मिळेल.
एकत्र सगळे लढणार
एकत्र एकत्र लढण्याबाबत काय
बघा, आता आज आम्ही महायुती म्हणून एकत्र आहोत.
का स्थानिक
माननीय मुख्यमंत्री महोदय असतील, उपमुख्यमंत्री महोदय असतील, यांनी सगळ्यांनी स्पष्ट केलेलं आहे की जिथे जिथे मॅक्झिमम ठिकाणी जे आहे महायुती म्हणूनच लढणार, जिथे काही ठिकाणी स्थानिक पातळीवरती ज्या काही गोष्टी असतील, जसं समीकरण असेल तसे निर्णय जे आहे स्थानिक पातळीच्या नेत्यांना जे आहे हे घेण्याचा अधिकार जो आहे तो तिथे दिलेला आहे. पण पूर्ण अधिकार जो आहे हा वरिष्ठ सगळे आमचे जे महायुतीचे नेते आहेत त्यांनाच.
काही जागांबाबत निर्णय झाला नाही म्हणून आजची बैठक पुढे ढकलली. आज महायुतीची या समन्वयासाठीच बैठक होती अशी एक चर्चा सुरू आहे.
नाही ना, मला माहिती नाही.
Okay, thank you.
Thank you.